नमस्कार आपल्या आठवणीतल्या बालवारती हे यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे तर आपण आज जुन्या पाठ्यपुस्तकातील चणिया हा दाडा पाहणार आहोत तर चला सुरू करूयात हा आपला चणिया चणिया तुमच्याच वयाचा आहे तो गावात राहत नाही तो राणामानात राहतो डांबरी रस्ते त्यांनी कधी पाहिलेले नाहीत मग गा आगगाडी आणि मोटार यांची तर गोष्टच सोडा चणिया ज्या ठिकाणी राहतो तिथल्या पाऊलवाटा त्याला बिनचूक माहीत आहेत जंगलातील झाड न झाड त्याच्या ओळखीचे आहे तुम्ही त्याला विचारले तर सारे झाडांची नावे तो तुम्हाला पटापट सांगेल कोणत्या झाडाला फळ केव्हा येते त्याचा रंग कसा असतो ते गोड असते की आंबट असते या साऱ्या गोष्टी चेण्याला ठाऊक आहेत जंगलात कोणत्या झाडावर कोणते पक्षी असतात त्यांची घरटी कशी असतात त्यांचे वर्णन तर तो खूपच छान करतो त्यांच्या कितीतरी गमती जमती तो सांगतो वेगवेगळ्या -बे� पक्ष्यांच्या आवाजांची हुबेहूब नक्कल करावी तर ती हे चनियानेच रानावनात भटकणारे प्राणी हे चनियांची दोस्त मंडळी हत्तीबाग अस्वल रानरेडा रानडुक्कर वनगाय असे कितीतरी प्राणी जंगलात असतात त्या सर्वांची चनियाला बिनचूक माहिती आहे प्राण्यांच्या पावलांच्या ठशांवरूनही चनिया ते ठसे कोणत्या प्राण्यांचे असावेत हे सहज सांगू शकतो जंगलातल्या सर्व प्राण्यांबद्दल चणियाला फार प्रेम वाटते ते प्राणी चवताळून कधी अंगावर आले तर त्यांच्यापासून तो आपला बचावही करून घेतो हे चणियाचे घर घर कसले इतर गुहाच ही गुहा म्हणजेच चण्याचे घर यात किती काळाकुट्टा अंधार आहे पाहिलेत या घरात सतत एक देवटी तेवत असते त्या ते देवटीच्या उजेडात घरातील सारी कामे चालतात चणिया आणि त्याचे सगळे भाऊबंध काम करून मेल ते खाऊन कसेबसे जगतात ते डोंगराच्या उतरणीवर जमीन तयार करतात नांगर आणि टॅक्टर त्यांना माहीत नाही ते जमीन खणतात माती मोकळी करतात आणि लागवडीसाठी जमीन तयार करतात पावसाळ्यात भात लावतात भाताचे कोंब दिसू लागले की ते आपल्या शेताला काटेरी कुंपण लावतात हरीण आणि ऋण अराणडुक्कर यांसारख्या प्राण्यांपासून पिकाला खूप जपावे लागते त्यासाठी रात्रंदिवस शेताची राखण करावी लागते पक्ष्यांचे थवे माकडांच्या टोळ्या यांच्यापासून पिकाचे रक्षण करावे लागते पिकाची राखण करताना चणिया सफाईने गोफनगुंडा चालवतो तरी देखील काही पक्षी आणि माकडे त्याची नजर चुकून हळूच पिकात शिरतातच पुरेसे पीक आले नाही तर कंदमुळे खाऊन चणिया आणि त्याचे भाऊबंध कसेतरी दिवस काढतात चणिया आणि त्याचे भाऊबंध कधीही एकमेकांशी भांडत नाहीत एकाचे सुख तेच साऱ्यांचे सुख आणि एकाचे दुःख तेच साऱ्यांचे दुःख डोंगर नद्या झाडीझुडी फळे पशुपक्षी हेच त्यांचे साथीदार जंगलातच ते लहानाचे मोठे होतात जंगल हेच त्यांचे घर जंगल हेच त्यांचे जग तर मंडळी आजचा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद